श्री स्वामी समर्थ. स्वामी आशीर्वाद चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. स्वामी तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच स्वामींचरणी प्रार्थना. तर आपण केंद्रामध्ये, स्वामी समर्थांच्या केंद्रामध्ये जातो, सेवा करतो, नित्यसेवा करतो, भरपूर अशा सेवा करतो. पण तुमच्या मनात कधी असा प्रश्न पडला आहे का की आपण नित्यसेवा करतो, त्याच्यामध्ये तीन अध्याय रोज वाचतो, तीन अध्याय आणि अकरा माळी जप करतो, तर तीनच अध्याय का वाचायचे बरं आपण? तीनच अध्याय आणि अकरा माळी जपच का करायचा? एक माळ चालत नाही का? तर आज मी ते तुम्हाला सांगणार आहे की तीन अध्याय का वाचायचे आहे आणि त्याचे महत्त्व. तर तीन अध्याय का वाचायचे आहेत आपल्याला? तर तीन अध्याय, पहिला अध्याय जो वाचतो आपण ते आपले कुकर्म, जे आपले कुकर्म आहेत ते नष्ट होण्यासाठी आपण पहिला अध्याय वाचत असतो. आणि दुसरा अध्याय जो आहे, आपले जे वर्तमान काळातील जी पण आपली कामे आहेत, आपली बुद्धी चांगली राहण्यासाठी आपण हा दुसरा अध्याय वाचत असतो. आणि तिसरा अध्याय आपले भविष्य उज्ज्वल होण्यासाठी हा तीन अध्याय हे रोजचे आपण वाचत असतो. तसेच आपण अकरा माळी जप करतो, तर अकरा माळी जप करतो त्यामधल्या आपण पहिल्या चार माळी, सर्वात प्रथम माळ ही आपण पहिले आपल्या गुरुसाठी करत असतो. दुसरी माळ ही आपण आपल्या आईवडिलांसाठी करत असतो. तसेच तिसरी माळ सॉरी दुसरी माळ ही आई वडिलांसाठी करत असतो. तिसरी माळ ही आईसाठी करत असतो. चौथी माळ ही आपण आपल्या पितरांसाठी करत असतो. तसेच मग ह्या झाल्या चार माळी. त्यानंतर ना आपण ज्या सहा माळी राहतो की जे आपले षडरूपे आहेत, षडरूपे म्हणजे कोणते बरं? ते काम, क्रोध, मोह, मद्य, मत्स्य, मत्सर हे जे षडरूपी जे आहेत यांच्यासाठी आपण ह्या सहा माळी वाचत असतो, सॉरी सहा माळी जपत असतो. त्याच्यानंतरनं जी एक माळ राहते ती अकरावी माळ ती आपण स्वतःसाठी करत असतो. म्हणजे आपली पायरी ही अकरावी आहे. गुरु गुरुनंतरनं अकरावी पायरी म्हणजेच आपण आपली अकरावी माळ करत असतो. यासाठी आपण ह्या अकरा माळी करत असतो. आपण नित्यसेवा करतो, पण ह्या कशा म्हणजे कशामुळे आपण एवढ्या अकरा माळी करायच्या किंवा तीन अध्याय कशासाठी, तर हे सर्व हे त्याच्या मागची कारणे आहेत. तसेच आपण जे बघतो की आपण कोणतंही काम करायला घेतलं एखादं की आपण म्हणतो की अरे ते काम माझं होता होता राहिलं, ते करणारच होतो मी, इथपर्यंत माझं झालंच होतं, झाल्यातच जमा होतं, पण नेमके असं झालं आणि ते झालं नाही. तर ते कशामुळे होतं की ह्याच्यामुळेच की जे हे षडरूपी जे आहेत ते आपल्या आपल्या कामामध्ये अडथळा आणत असतात आणि त्याच्यामुळेच आपल्याला हे अकरा माळी जप ज्या घरामध्ये केला जातो, तीन अध्याय ज्या घरामध्ये वाचली जातात त्या अध्याय त्या घरामध्ये कुठल्याही प्रकारचे संकट येत नाही, काही नाही. कोणतेही काम तुम्ही हाती घ्या ते मार्गी लागतेच. क कारण की आपण बघतो की आजच्या धावपळीच्या युगात आणि ह्या कलियुगामध्ये की तुम्ही कोणती कामं घ्या, कोणतीही करायला घ्या, ती पूर्ण नेण्यापर्यंत आपल्याला खूप म्हणजे खूप कष्ट घ्यावे लागतात. त्याच्यासाठी ही ही नित्यसेवा प्रत्येक घरात झालीच पाहिजे. जी आपली म्हणजे ने केंद्रामध्ये जे सेवेकरी जातात त्यांना तर हे माहितीच आहे, पण बऱ्याच जणांना म्हणजे करतात हे तीन तीन अध्याय आणि अकरा माळी जप, पण त्याच्या मागचं रिझल्ट म्हणजे कोणाला माहिती नव्हतं. त्यामुळे मी खरं खास हा व्हिडिओ बनवला आहे. माहिती आवडलीच तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.